बातमी आहे Pankaja Munde यांच्या संदर्भात. Pankaja Munde यांना राज्यसभेमध्ये पाठवणार असल्याची चर्चा आता रंगू लागली आहे. लोकसभेतील पराभवानंतर भाजपाची रणनीती, देवेंद्र फडणवीस यांचा प्रस्ताव असल्याची सूत्रांकडून माहिती समोर येते. Pankaja Munde यांना राज्यसभेमध्ये पाठवणार असल्याची चर्चा आता रंगू लागली. लोकसभेतील पराभवानंतर भाजपाची रणनीती, Pankaja Munde यांचा पराभव झाला होता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, त्यानंतर आता देवेंद्र फडणवीस यांच्याकडून प्रस्ताव देण्यात आल्याची माहिती समोर येते. सूत्रांकडून ही माहिती मिळते. Pankaja Munde यांना राज्यसभेमध्ये पाठवणार असल्याची चर्चा रंगू लागली आहे. आपले प्रतिनिधी उद्धव मोरे आपल्यासोबत जोडले आहेत. उद्धव, Pankaja Munde यांना राज्यसभेमध्ये पाठवणार असल्याची चर्चा रंगते, काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, कारण की Pankaja Munde यांचा बीड लोकसभा मतदारसंघामध्ये निसटता पराभव झालेला होता आणि त्यानंतर आता भाजपाने त्यांना राज्यसभेवर पाठवण्याचा निर्णय जो आहे तो जवळपास निश्चित केलेला आहे आणि अशी आपल्याला सूत्रांची माहिती आहे आणि ती तंतोतंत खरी देखील असणार आहे, कारण की खुद्द राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी Pankaja Munde यांना राज्यसभेवर पाठवून त्यांचं पुनर्वसन केलं पाहिजे असा प्रस्ताव जो आहे तो केंद्राकडे दिलेला आहे, पक्षाकडे दिलेला आहे. त्यामुळं देवेंद्र फडणवीस यांचा जो प्रस्ताव आहे त्या प्रस्तावाला शक्यतो तो प्रस्ताव फेटाळला जात नाही. त्यामुळे जवळपास Pankaja Munde ह्या राज्यसभेवर जातील असं जवळपास निश्चित मानलं जाते. Pankaja Munde यांच्या समर्थकाकडून देखील मोठ्या प्रमाणामध्ये Pankaja Munde यांचं पुनर्वसन जे आहे ते भाजपकडून केलं जावं अशी मागणी होत होती. त्याचबरोबर बीड जिल्ह्यातले आमदार असतील, मराठवाड्यातले आमदार असतील, भाजपातले वरिष्ठ नेते असतील, यांनी देखील
एकंदरीतच काय वाटतं की Pankaja Munde यांना राज्यसभेमध्ये पाठवल्यानंतर महायुतीला, भाजपाला हा कितपत फायदा होऊ शकतो?
नक्कीच Pankaja Munde या एक राज्यातील मोठ्या आणि मास लीडर आहेत. मोठा मानणारा वर्ग जो आहे तो राज्यामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये पंकजा मुंडेंना आहे आणि Pankaja Munde यांचं जर पुनर्वसन केलं तर भाजपला याचा मोठा फायदा होणार आहे, कारण की महाराष्ट्रामध्ये 46-47 मतदारसंघ असे आहेत की ज्या ठिकाणी Pankaja Munde यांच्या सभा घेतल्यानंतर उमेदवारांचा विजय जवळपास 90% येऊन ठेपतो असे महाराष्ट्रामध्ये 47 मतदारसंघ आहेत आणि या पंकजाताई जर राज्यसभेवर गेल्या
उद्धव, नक्कीच या सर्व घडामोडींवरती आपलं लक्ष असेलच. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.